पण त्यांनी आता सांगितले की जर यात खरं आणि खोटं काय आहे, जर तुम्ही म्हणताय त्या आरोपात तथ्य आहे तर त्यांनी समोरासमोर येऊन चर्चा करण्याचं आवाहन केले. तुम्ही हे आव्हान स्वीकारता का?
ज्याच्यावर एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे अशा माणसाची चर्चा करायची आमची लायकी नाही.
तुमची समोरासमोर येण्याची तयारी नाहीये.
माझं काही कारण नाही ना समोर यायचं, तर माझं काही खोटं काम आहेच नाही, तर मला काय करायचं सिद्ध करायचं? ते आपोआप कागदपत्र सिद्ध होतील.
पण ते पण ते दाखवत आहेत त्या कागदपत्रांमध्ये तर तिथे मंदिर होतं. तुम्ही जी निविदा काढली होती ती निविदा परत घेतली, त्यात तुम्ही म्हटलं होतं की मला या निविदेसंदर्भात माहीत नव्हतं आणि मग त्याचं काय? स्पष्टपणे आरोप करतायत की ती जागा जी आहे ती आमदार संग्राम जगताप यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयासाठी गिळंकृत केली आहे आणि ट्रस्टींनी त्यांच्या फायद्यासाठी हा सगळा काही एक बनाव केलेला पाहायला मिळते असं त्यांचं म्हणणं आहे.
मी यापूर्वी सांगितलं आणि आजही सांगतो की सदरू ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांचं ऑफिस नाही.
त्यांनी ती जागा दिली होती, त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या नंतर या जागेचा उपयोग धर्माच्या कार्यासाठी करावा, मग तो उपयोग केला गेला का?
मतावर मी ठाम आहे. त्या ठिकाणी कधी साधू भगवंत आले नाही, साधू भगवंत वास्तव्य नव्हतं, कधी त्या ठिकाणी प्रवचन झालेले नाही. हे जे आरोप आहेत ते सगळे खोटे आणि बिनबुडाचे आहेत.
तुम्ही आता जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. उबाठाचे kirankale यांनी जैन समाज ट्रस्टच्या जागेसंदर्भातील घोटाळे समोर आणलेत, मात्र आपण या गोष्टीचं खंडन करतायत.
एक मिनिट पहिले मी तुमच्या आरोप, तुमच्या जे तुम्ही जे बोलले त्यांनी जैन समाजाचे मंदिरचे आरोप हे केलंय, कुठल्याही जैन मंदिराने ट्रस्टने कुठलंही चुकीचं काम केलं नाही, त्यामुळे त्यांना आरोप करायचं काही कारण नाही.
बरं, पण त्यांनी आता सांगितले की जर यात खरं आणि खोटं काय आहे, जर तुम्ही म्हणताय त्या आरोपात तथ्य आहे तर त्यांनी समोरासमोर येऊन चर्चा करण्याचं आवाहन केलंय. तुम्ही हे आव्हान स्वीकारता का?
ज्याच्यावर एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे अशा माणसाची चर्चा करायची आमची लायकी नाही.
नाही, तो गंभीर गुन्हा आहे, तो न्यायालयात जाईल, तो न्यायालयाचा विषय आहे, पण
त्याची हां, पण गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीबरोबर आमची कुठलीही चर्चा करायची इच्छा नाही.
मग तुमची समोरासमोर येण्याची तयारी नाहीये.
माझं काही कारण नाही ना समोर यायचं, तर माझं काही खोटं काम आहेच नाही, तर मला काय करायचं सिद्ध करायचं? ते आपोआप कागदपत्र सिद्ध होतील.
पण ते पण ते दाखवत आहेत त्या कागदपत्रांमध्ये तर तिथे मंदिर होतं. तुम्ही जी निविदा काढली होती ती निविदा परत घेतली, त्यात तुम्ही म्हटलं होतं की मला या निविदेसंदर्भात माहीत नव्हतं आणि मग त्याचं काय?
मी सदरू जागा विक्रीबाबत निविदा काढली होती, परंतु निविदा काढल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की सदरू जागा विकता येणार नाही असं विलमध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे मी तो प्रकरण जे तो विषय जो आहे विक्रीचा तो त्याच ठिकाणी स्टॉप केलेला आहे.
बरं, तुम्ही जेव्हा निविदा काढली होती तेव्हा सगळ्या ट्रस्टींना तुम्ही एकत्र केलं होतं का, त्यांचे विचार घेतले होते का?
जे सगळे ट्रस्टीला मीटिंगमध्ये बोलवलं होतं त्यावेळेला जे तिथं हजर होते त्यांचे सगळ्यांचे विचार घेतले.
पण ते तर स्पष्टपणे आरोप करतायत की ती जागा जी आहे ती आमदार संग्राम जगताप यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयासाठी गिळंकृत केली आहे आणि ट्रस्टींनी त्यांच्या फायद्यासाठी हा सगळा काही एक बनाव केलेला पाहायला मिळते असं त्यांचं म्हणणं आहे.
संग्राम जगतापचा आणि ह्या जागेचा काही एक संबंध नाही. संग्राम जगतापनी ही जागा विळंकृत गिळंकृत केलेली नाही, त्यामुळे हे सगळे आरोप खोटे आहेत, बिनबुडाचे.
आता आपण या सगळ्या गोष्टींवर आज पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले, तर काय मागणी केली?
आम्ही एकच मागणी केली की आमच्या विरुद्ध जो खोटा अर्ज दिलेला आहे, तर मंदिर पाडलं आणि धार्मिक भावना जी दुखवल्या या संदर्भात जो खोटा अर्ज दिलेला आहे त्या अर्जाची चौकशी होऊन ज्यांनी खोटा अर्ज दिला आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी असं आमचं म्हणणं आहे.
मग आता तिथे आमदार संग्राम जगताप यांचं ऑफिस आहे, ते ऑफिसचं काय होणार? ते ऑफिस उद्ध्वस्त केलं जाईल का? आणि तिथे जैन समाजासाठी काही तिथे गुरुकुल म्हणा, साधू साध्वींसाठी तिथे काही
तुम्ही एक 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 प्रश्न विचारून उत्तर एक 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 परत विचारा, एक एक विचारा.
बरं, आता मग तुम्ही म्हणतायत की ती जागा ट्रस्टची आहे, तिथे आमदार संग्राम जगताप यांचं ऑफिस आहे, मग आता ते ऑफिस खाली केलं जाईल का?
मी यापूर्वी सांगितलं आणि आजही सांगतो की सदरू ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांचं ऑफिस नाही, त्यामुळे उद्ध्वस्त करण्याचा काही संबंध येत नाही.
आता ज्यांनी ती जागा दिली होती त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या नंतर या जागेचा उपयोग धर्माच्या कार्यासाठी करावा, मग तो उपयोग केला गेला का?
जर जागा भाडेकरूच्या ताब्यात असल्यामुळं आमच्या जर ताब्यातच आली नाही, धार्मिक उपयोग काय करणार आम्ही?
भाडेकऱ्यांनी ती जागा त्यांनी सांगितलं होतं ना पण की माझ्या नंतर ही जागा, मग भाडेकऱ्यांचा काय संबंध येतो? त्यांच्यानंतर ही जागा धर्माच्या कामासाठी वापरावी असं त्यांचं म्हणणं होतं. आणि तुम्ही पण एका याच तुमच्या बाईटमध्ये म्हटले होते की तिथे कधीच साधू आलेले नाही, तिथे प्रवचन झालेलं नाही, व्याख्यान झालेलं नाही.
आजही त्या मतावर मी ठाम आहे की त्या ठिकाणी कधीही साधू भगवंत आले नाही, साधू भगवंत वास्तव्य नव्हतं, कधी त्या ठिकाणी प्रवचन झालेले नाही. हे जे आरोप आहेत ते सगळे खोटे आणि बिनबुडाचे आहे.
धन्यवाद.